मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. गोंदे औद्योगिक वसाहतीमधील जिंदाल कंपनीमध्ये अग्नितांडव. काल बुधवारी रात्री 10:45 वाजता भीषण आग. आगीचे कारण अनिश्चित. पहा या आगीचे भीषण दृश्ये. बातमीसाठी सहकार्य उद्योजक श्री प्रकाश महाजन, नर्मदा उद्योग, सातपूर. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.